नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही तर ते कशा प्रकारे केलं म्हणजे आपल्या इडल्या मऊसूत कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र होतील. आणि ही इडली अतिशय सोप्या पद्धतीनं केलेली आहे. याच्यामध्ये मेथीदाणा किंवा पोहे बिलकुल वापरलेले नाहीत, अगदी नॅचरल पद्धतीने केले, अगदी मऊसूत अशी झालेली आहे. ही इडली दिवसभर ठेवली तरी मऊसूत राहते, बिलकुल वातड किंवा रबरासारखी होत नाही. तर बऱ्याच वेळा थंडीचे दिवस म्हटलं की किती वेळ तांदूळ भिजवावं लागतं किंवा ते फर्मेंट होण्यासाठी किती वेळ द्यायचा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सा सांगितलेलं आहे किंवा पाहिलेलं आहे. तर ही इडली करताना बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये. तर पीठ छान फर्मेंट झाल्यामुळे इडली काढताना सुद्धा त्रास होत नाही आणि अगदी मऊसूत लुसलुशीत अशी इडली होते. बघा, तोडून दाखवते, अगदी कापसासारखी झालेली आहे. आणि पीठसुद्धा बघा किती छान प्रकारे हे फर्मेंट झाले. वाटतंय का की आपण हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे हे पीठ तयार केलेलं आहे? तर याचं सिक्रेट एकच आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण दीड ग्लास तांदूळ घेणार आहोत आणि वाटीनं म्हणाल तर तीन वाटी, तर फुल भरून तीन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. इथं जाड आणि जुना तांदूळ वापरलेला आहे. याचं जोपर्यंत क्लीन पाणी निघत नाही तोपर्यंत त्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित धुवून घ्याल तितके इडली पांढरी शुभ्र होते. आणि जरा जरी हे एक दोन वेळा धुतलात आणि असंच भिजाय घातला तर इडली व्यवस्थित पांढरी होत नाही. आता हे दोन चार वेळा मी तांदूळ छान धुवून घेतल्यानंतर बघा पांढरे शुभ्र झालेले आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि साधारण आपल्याला हे तांदूळ दहा ते बारा तास म्हणजेच पूर्ण रात्रभर आपण हे ठेवणार आहोत. म्हणजे व्यवस्थित तांदूळ फुललं तरच इडली व्यवस्थित होते. तर हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी अशा प्रकारे छान असा तांदूळ भिजलेला आहे. आता आपल्याला डाळ भिजाय घालायची. तांदूळ वाटण्याच्या अर्धा तास अगोदर आपण डाळ भिजाय घालणार आहोत. आता इथं एक वाटी उडदाची डाळ आपल्याला घ्यायची आहे आणि ही डाळसुद्धा मी फुल भरून घेतलेली आहे. आता ही डाळ जास्त रगडून न धुता अगदी हलक्या हाताने थोडीशी धुवून घ्यायची आहे. याला काही पावडर वगैरे लावलेलं असेल तर ते निघल्या जाईल. हे बघा अशा प्रकारे. तर एक दोन वेळा पाणी काढायचं आणि डाळ भिजेल इतपत त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे दोन वाट्या. का तर हे पाणी वेस्टसुद्धा गेलेलं नाही पाहिजे, का तर हे पाणी आपण नंतर डाळ वाटताना वापरणार आहोत. आणखीन एक वाटी टाकते, म्हणजे आपल्याला परत डाळ वाटताना याचा उपयोग होईल आणि ह्या पाण्यामुळे सुद्धा इडली छान फर्मेंटसुद्धा होते. आता हे अर्धा तास झाल्याच्या नंतर बघा एकदम छान अशी डाळ भिजलेली आहे. अगदीच छान भिजल्यामुळे तुटते व्यवस्थित. आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा तांदूळ वाटून घ्यायचा आहे. तांदूळ बघा एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे छान व्यवस्थित धुतल्यामुळे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं टाकता येईल तेवढं तांदूळ टाकून घ्यायचं. तुमचं मिक्सरचं भांडं कशा प्रकारे आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मिक्सरचं भांडं लोड खाऊ नये म्हणून आपण असंच फिरवण्याच्या ऐवजी थोडं पाणी टाकून फिरवायचं, म्हणजे छान असं फिरलं जातं. तर इथं मी पाणी टाकून घेतल्याच्या नंतर मिक्सरला फिरवून घेते. आता इथं एक ट्रिक म्हणजे जेव्हा आपण मोठं मोठं पीठ ठेवतो म्हणजे ते पीठ म्हणजे व्यवस्थित फ-, फर्मेंटसुद्धा होत नाही आणि इडलीसुद्धा व्यवस्थित त्याची होत नाही. त्यामुळे इथं जोपर्यंत बुडबुडे निघत नाहीत असे तोपर्यंत हे, अ, तांदूळ असेल डाळ असेल छान अशी वाटून घ्यायची आहे. तेव्हा आपली इडली एकदम मऊसूत आणि लुसलुशीत अशी होते किंवा पांढरी शुभ्र होते. ते बघा ओबडधोबड असं झालेलं आहे, मी तुम्हाला तरीही दाखवते. तर एखादा चमचा घ्यायचं वाटलं का नाही हे कसं कळतं. आता हे चमचा घेतला, बुडवल्याच्या नंतर हे बघा असं ओबडधोबड लगेचच लक्षात येतं आपल्या. आपल्याला एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जितकं स्मूथ बॅटर बनवाल तितकी इडली शंभर टक्के परफेक्ट होते. आता परत ह्याला फिरवून घेते. तर बघू शकता, अ, थोडंसं पाणी वाटलं म्हणून परत मी त्यात तांदूळ टाकलं होतं. तर अशा प्रकारे पाहिजे. आता बघा याच्यावरती जरासुद्धा, अ, ओबडधोबड असं पळीवर दिसत नाही, एकदम स्मूथ असं झालेलं आहे आणि बऱ्यापैकी बुडबुडे निघलेले आहेत. अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बुडबुडे निघत नाही तोपर्यंत ते मिक्सरला फिरवूनच घ्यायचं आहे. आता एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे जेणेकरून हे पीठ बऱ्यापैकी बसेल. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खालीसुद्धा गेलं नाही पाहिजे आणि शिल्लक थोडीशी जागा राहावी. आता डाळसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला साधारण अडीच वाट्या पाणी लागू शकतं आणि ग्लासनं म्हणाल तर सव्वा ग्लास पाणी इथं पूर्ण वाटण्यासाठी लागतं. तर आता आणखीन अर्धी वाटी मी इथं टाकलेलं आहे. तर डाळीतलंच पाणी निघलेलं आहे. तर हे बघा हे सुद्धा एकदम छान असं आपण वाटून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं बोटावरती घेतल्यानंतर बघा लक्षात येते की कितपत वाटलेलं आहे ते. अशा प्रकारे केल्यामुळे अगदी छान जाळी पडते पिठाला किंवा पीठ छान फर्मेंट व्हायला सुद्धा मदत होते बारीक वाटून घेतल्यामुळे. आता हे तांदळाच्या पिठामध्ये हे डाळ वाटून घेतलेली सुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि साधारण आपल्याला, अ, अगदीच दोन चार चमचे पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून हे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं तर जास्त पाण्याचा वापरसुद्धा होणार नाही आणि खूप जर पातळ झालं तर इडली बसल्या जाते, व्यवस्थित फुलत नाही. आता हे पीठ हलकं होईपर्यंत म्हणजे दहा ते बारा मिनिट आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. पीठ हलकं होतं आणि पीठ फर्मेंट व्हायला सुद्धा मदत होते असं केल्यामुळे. तर आता साधारण बघा एकजीवपणा ह्या पिठाला आलेला आहे आणि बोटावर घेतल्यानंतर बघू शकता एकदम छान असं स्मूथपणा ह्याच्यामध्ये दिसतो. एवढी जर मेहनत घेतली ना तर थंडही असू द्यात किंवा पावसाळा असू द्यात, छानच पीठ आपलं फर्मेंट होईल.
तयार केलेलं हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये साधारण अठरा ते वीस तास लागू शकतात, ते पण उबदार ठिकाणी ठेवलात तर. आणि जर का तुम्ही असंच कुठेतरी ठेवलात तर मग चोवीस तास लागू शकतात, तेव्हा इडली आपली व्यवस्थित होते. फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा मीठ टाकून घ्यायचे, तुम्हाला कितपत आवडते त्याच्यानुसार. परत पीठ टाकल्यानंतर चार पाच मिनिट आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आणि एक काम करायचं, हे भांडं झाकून घ्यायचं आणि एखादं जर तुमच्याकडं मोठं पातेलं असेल तर एखाद्या टर्किसचा टॉवेल म्हणा किंवा दुसऱ्या कपड्यामध्ये छान पॅक करून दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायचं, म्हणजे त्या भांड्याला गार हवा लागणार नाही आणि पीठ जे आहे ते छान फर्मेंट होईल. आता इथं मी तशाच प्रकारे करून घेतलं होतं, ते दाखवायचं राहिलं माझ्याकडून. तर बघू शकता पीठ बऱ्यापैकी असं छान फर्मेंट झालेलं आहे आणि अगदीच मस्त अशी जाळीसुद्धा आलेली आहे पिठाला, बघू शकता. आणि तुम्ही म्हणाल की खाली पाणी राहिलं असेल, वरती पीठ आलं असेल, बऱ्याचदा आपल्या मैत्रिणीचं असं पण होतं, पण अजिबात तसं झालेलं नाही. तर हे बघा एकदम छान असं आपण जी मेहनत घेतली ना तांदूळ आणि डाळ वाटताना, ती मेहनत पीठ फर्मेंट झाल्यानंतर कळते की कशा प्रकारे आपलं पीठ तयार होतं किंवा त्यापासून इडली शंभर टक्केच चांगली होणार आहे. तर आता ही हलक्या हाताने पीठ जे आहे ती एकजीव करून घेऊया, म्हणजेच थोडंसं मिक्स करायचे, वरती थोडंसं लालसरपणा येतो आणि खाली एकदम शुभ्र असतं पीठ. तर हे बघा, आणि खूप पण असं गरगर फिरवून वगैरे घ्यायचं नाही, तर हलक्या हाताने करायचं, म्हणजे इडलीला जाळी छान येते आणि मऊसूत इडलीसुद्धा आपली तयार होते. आता ही छान मिक्स करून घेतल्यानंतर आता इडली स्टँडच्या ह्या जे साचे आहेत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या जे आहेत ती चिकटणार नाहीत किंवा चिकटून बसत नाहीत, पटकन अशा निघल्या जातात. अगदी थोडंसं थोडंसं लावून घ्यायचं आहे तेल. तर सर्व भांड्याला आपण हे लावून घेऊया आणि लावल्यानंतर याच्यामध्ये जे इडलीचं बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कितपत बनवायचं आहे किंवा कशा प्रकारे बनवायचं आहे, थोड्याशा लहान बनवायचे किंवा मोठ्या, त्याच्यानुसार याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता याच्यात अर्धी अर्धी पळी किंवा तुमच्याकडे छोटी पळी असेल तर एक एक पळी बॅटर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप पण जास्त टाकायचं नाही, नाही तर इडली काढताना ना बऱ्यापैकी इडली तुटल्या जाते साच्याच्या वरती येऊन, अशा प्रकारे. तर आता हे छान असं बॅटर टाकल्याच्या नंतर इथं मी इडली पात्र ठेवलं होतं गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी. आता याच्यामध्ये अर्धी फोड लिंबाची टाकून घ्यायची आहे. मी बऱ्याच वेळा ना याच्यामध्ये टाकतच नाही, त्यामुळे खाली खूप काळं झालेलं आहे. पण दोन चार वेळा असं वापरायचं आणि एक दोन वेळा असं करायचं, म्हणजे क्लीन होतं व्यवस्थित. आता जिथं होल आहे त्याच्यावर दुसरं स्टँड आलं पाहिजे, म्हणजे इडली छान अशी वाफल्या जाते अशा प्रकारे.
आता एकावर एक हे ठेवून घेतल्यानंतर तुमच्याकडं मोठं जर असेल तर गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमपेक्षा जास्त करावी लागते, पण हे छोटं भांडं असल्यामुळे मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटांमध्ये ही इडली छान अशी वाफवून होते. तर आता हे उघडून घेऊया. तर कच्ची असेल तर थोडंसं पांढरं शुभ्र दिसते आणि जेव्हा पूर्ण शिजल्या जाईल तेव्हा काचेसारखी दिसते. पीठ छान फर्मेंट झाल्यानंतर अगदी पटापट इडली वाफून होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आणि पीठ जर व्यवस्थित नाही फर्मेंट झालं तर दहा ते बारा मिनिट एक बॅचला लागतात. आता इडल्या काढून ठेवल्यानंतर साधारण दोन तीन मिनिट थोडंसं थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं चमचा बुडवून आणि त्याच्यानंतर इडली काढायला घ्यायची. अगदी सहज ह्या इडल्या निघतात. पीठ फक्त व्यवस्थित फर्मेंट नाही झालं तरच चिकटून राहते इडली भांड्याला, नाहीतर बिलकुल तसं होत नाही. अगदी पटापट ह्या इडल्या निघतात. तर बघू शकता एकदम छान अशी आपली इडली सहज निघते आणि दिसायला सुद्धा बघा एकदम पांढरी शुभ्र आणि मस्त गरम आहे. आणखीन खूप असं पोळते, जास्त वेळ मी ठेवलं नाही थंड होण्यासाठी, लगेचच काढायला घेतलेलं आहे. तर ही पण इडली काढून दाखवते, बघा अगदी सहज निघले की नाही, तितकेच मस्त हे इडल्या झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसातसुद्धा अशा प्रकारे काळजी घेऊन परफेक्ट इडली आपण बनवू शकतो. तर आजची ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर बघा पूर्ण इडल्या जे आहेत ते आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. ह्या इडल्या तुम्ही चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा, तितकीच मस्त अशी लागते. थंडीच्या दिवसामध्ये जितकं आपण हलकं किंवा असं गरमागरम खाऊ ना तेवढं बरं वाटतं, त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर सर्व इडल्या आपण प्लेटमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. तर एक जी बॅच निघली तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता ही दुसरी बॅच तयार करून घेतलेली आहे, खूप गरम आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि सुरेख इडली दिसते, पूर्ण अशी कापसासारखी झालेली आहे आणि चवीला सुद्धा तितकीच खमंग आणि अगदी लुसलुशीत ही इडली होते. छोटे बाळसुद्धा अगदी सहज खाऊ शकतील इतकी मस्त ही इडली झालेली आहे, बघू शकता. आजची इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.